आहे सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
तर तुम्ही जी यापूर्वी माहिती सांगितली होती की 11 तारखेनंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस राहणार, ते तर शेतकऱ्यांना माहिती कळालेली आहे.
हं, हं.
परंतु आता आज आणि उद्या कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आणि सकाळी धुईसुद्धा पडलेली आहे आणि गरमीचे लेवल जे आहे ते खूपच वाढलेले आहे, तर त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते.
हं, हं.
तर सर काय राहणार अपडेट आजची आणि उद्याची?
नक्कीच आजची 9 सप्टेंबर आणि उद्याची 10 सप्टेंबर राज्यामध्ये काय होणार आहे, आता धुई धुकं तर आता हे आठवडाभर चालणार आहे, त्यामुळं बराचसा इफेक्ट शेतकऱ्यांना. आता पातेगळीमध्ये कोणाचा भाजीपाला असेल तर करपणं, हळद उत्पादकांना देखील हा धक्का बसणार आहे, कारण की यांना सुद्धा आता थोडंसं बुरशीनाशकांचा वापर वगैरे करावाच लागणार आहे, कारण की धुईचा प्रादुर्भाव खूप डेंजर असतो.
हो. हो, बरोबर आहे.
तर आता बघा, कंडिशन अशी आहे आजची आणि उद्याची. 9 तारखेचा जो काही पाऊस असेल मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये, हा स्थानिक लेवलला एखाद्या गाव पातळीवरती होणार आहे, कारण की ढग आता सकाळपासून असे निघतील की मोठे मोठे 10-11 वाजता ते अजून मोठे होतील, काळे कुट्ट होतील आणि गरमी आणि थोडंसं अंधुक अंधुक आपण दूर जर पाहिलं ना, झाडांची सावली काळी दिसणं आणि त्यात धुई दिसणं, हे पण प्रकार आपल्याला या दिवसा पण पाहायला मिळतील.
हो. हो, बरोबर आहे.
पहाटे धुई तर आहेच.
बरोबर आहे. हो.
मग याचा पाऊस कसा पडणार आहे हे देखील लक्षात घ्या.
हां.
आजच्या 9 तारखेचं जर बघितलं आपण तर नांदेडमध्ये, यवतमाळमध्ये, चंद्रपूर, अमरावतीच्या काही दक्षिणेकडील भागांमध्ये, गोंदिया वगैरे भागामध्ये इथे विजांचा कडकडाटासह आज आणि उद्या 9 आणि 10ला संध्याकाळच्या वेळेला, काही ठिकाणी दुपारच्या वेळेला पण पडणार आहे.
हां, हां. हां. हां, हां, हां.
आणि याचा 10 तारखेचा विचार आपण केला आहे तर दक्षिण महाराष्ट्र आपण मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलंय पाऊस कसा आहे म्हणून.
हो, हो.
तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये काही ठिकाणी, धाराशिव, बीड जिल्हा, जालना जिल्हा, त्यामध्ये परभणी पण आलाय, लातूर पण आलाय, नांदेड पण आलाय आणि इकडे हिंगोली वगैरे आलाय.
हो. बरोबर आहे.
याच्यामध्ये विदर्भातले सुद्धा बुलढाणा, अकोला, अमरावती हे स्थानिक लेवल आहे, टक्केवारीमध्ये कमी आहे. व्याप्तीचा जो विषय असतो ना, सर्वदूर होईल का, तर याच्यामध्ये ते सर्वदूर नाही आहे, हे लक्षात घ्या.
हो, बरोबर आहे. हं.
मग सर्वदूर तुम्हाला सांगितलेलं आहे मी की 13 पासून विदर्भ आणि मराठवाडा सर्वदूर सारखा, 14 पासून खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र 14 आणि 15ला सर्वदूर सारखा, त्यामध्येही दिवसा काही जणांना, रात्री काही जणांना, काही गाव सुटले तर 15 तारखेला, अशा प्रकारची ती कंडिशन आहे.
हं. हो. हां. हां, हां, हां.
मग आता नियोजन कसं करायचं आहे, कारण की आता मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये पाळी घालताना पण शेतकऱ्यांना व्हिडिओ दाखवले की आपल्याला कोणाला पाळीचं काम चालत असेल, कारण की कापसं काहींचे वाढलेत, काहींचे कमी आहेत, तर ते काम करून घ्या.
हो. बरोबर आहे.
कोणाला आता सध्या आता काय माहिती आहे का, काही अशी औषधं आहेत मार्केटमध्ये, मी त्याचं नाव नाही घेत प्रचारामुळे, बुरशीनाशक जर आपण वापरलं ना तर 15 दिवस मारायची गरज नाही आणि 15 दिवस धुई जात नाही आहे.
हो.
त्यामुळे आज आणि उद्याच्या दिवस काही संधी मिळते मराठवाड्याला, विदर्भाला, पश्चिम महाराष्ट्राला. या संधीचं सोनं करून त्या औषधांचा वापर करून आपण आपली कामं आवरून घ्यायची. जर तुम्हाला हे औषधाचा प्रचार वाटत असेल तर तुम्ही बिलकुल मारू नका, काही मला पण गरज नाही आहे. पण धुई मात्र 12 दिवस जाणार नाही याचं देखील ध्यानात ठेवा.
नाही, नाही, बरोबर आहे ना. हां,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस रिटर्निंग मान्सूनचा प्रवास 13-14ला काही ठिकाणी तर काही ठिकाणी 15-16ला सुरू होतो ना, त्याच्यामध्ये दिवसा पण धुई असणार आहे. ढगं ज्यावेळेस बनणार आहेत ना त्यावेळेस अंधुक अंधुक वातावरणामध्ये बनणार आहे. म्हणजे आता तुम्ही आभाळ निळसर पाहताय, काल क्लिअर निळसर होतं, आज त्या आभाळामध्ये निळसरपणामध्ये थोडासा अंधुकपणा आलाय, ब्लरिंग झालंय.
हो,
तर हे वातावरण 13-14ला असं अंधुक अंधुक होऊन जाईल.
बरोबर आहे. हां.
आभाळाची सावली कमी पण अंधुक वातावरणाचा धुरसटपणा ह्याच्यामध्ये जास्त असणार आहे. हा खोलातून अभ्यासपूर्व दिलेला अंदाज आहे.
हो, बरोबर आहे.
आणि आता पावसाचं स्वरूप बघा.
हां.
आज आणि उद्या ज्या ज्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडेल ना, भले तो 10 मिनिटाचा असेल, अर्धा तासाचा असेल, तो मुसळधार राहणार आहे आणि त्याची उरलेली वितरण काही काही ठिकाणी पडणार आहे, तो मध्यम राहणार आहे.
हां. हो.
पण येणाऱ्या 13 तारखेपासून ते 21-22 पर्यंत जो काही आपण अंदाज दिला आहे या काळामध्ये रोज विदर्भामध्ये सुद्धा रोज एक झटका दुपारचा आणि संध्याकाळचा, यामध्ये विजांचा कडकडाट असणार आहे.
हां.
आणि ज्या ठिकाणी जास्त ढगांची गर्दी झाली, हाय प्रेशर क्रिएट होऊन वारं काळू वादळी वारे सुद्धा सुटणार होणार आहे. या काळामध्ये ठाकरे सर काही ठिकाणी सरक्या वाढल्या त्या पडू सुद्धा शकतात. त्याची परिस्थिती मराठवाड्यातल्या पण बऱ्याच जिल्ह्यांना आहे, विदर्भात पण आहे.
हां.
मग आता खानदेशचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा याच्यामध्ये फरक काय आहे हे देखील पहा.
हां.
यावेळी सुद्धा 15 तारखेपर्यंत मान्सूनचा जो काही रिटर्निंग प्रवास आहे तो खानदेशला आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, जसा अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार ह्या ज्या भागांचा आपण समावेश केला आहे, तर या भागांमध्ये ह्या पावसाचा जोर जो आहे तो 14 तारखेपर्यंत अस्थिर आहे, पडणार आहे, मात्र सोडलेल्या भागांनाच तो पडणार आहे, पण 14 तारखेपर्यंत आणि 15 तारखेपर्यंत अस्थिर आहे, म्हणजे घेतलं जाईल किंवा सोडलं जाईल याच्यातला प्रकार आहे.
हो. हां. बरोबर.
पण 15 तारखेपासून ते 19, 20, 21 पर्यंत यांना सोडणारच नाहीये. आणि आता लोकांनी विश्वास का ठेवा यासाठी मी हा मेन मुद्दा उपस्थित करतोय की मित्रांनो, आत्तापर्यंत येणारा मान्सून हा <clears throat> या काळामध्ये पश्चिमेकडनं पूर्वेकडे थंड वारे आणणारा होता, पण ह्यावेळेस गरमीच्या लेवलचा आणि अचानक येणारं जे आभाळ असतं, जसं तुम्ही परतीच्या पावसात दरवर्षी अनुभवतात, ते आभाळ ह्या पूर्वेकडनं किंवा उत्तरेकडनं अचानकच निघेल 12-1 वाजता.
हो. हां.
कदाचित बनलं आणि कवा पडायला लागलं, कवा गरजायला लागलं, हे लवकर पण मेळ लागत नाही, कारण की ढग पांढऱ्या कलरचे असतात, पूर्वेकडनं दिसतात, त्यामुळे पांढऱ्या कलरचे असतात, ते अचानक दिसतात, लगेच गर्जना सुरू होणं, तिथे ढगफुटीसारखा पाऊस पडणं किंवा मुसळधार पाऊस पडणं हे ह्या भागामध्ये घडणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे अहिल्यानगरचा सोडलेल्या भागांचा सुद्धा हे तर भाग आहेच मराठवाड्यातले सर्व जिल्हे, पण ह्या भागांचा देखील समावेश चांगल्या पद्धतीनं तर 14 आणि 15ला सुरुवात करणार आहे.
हां.
आणि तिथून पुढे यांना 2 टप्प्यामध्ये हा पाऊस चांगल्या पद्धतीनं पाणी आपल्या शेतात, ज्यांना मी आश्वासन दिले की परतीचाच पाऊस तुमच्या सोडलेल्या भागांचा तारणहार आहे. सध्या जो काही भाग घेईल तो समाधानकारक आहे, पण तो 60-70% भागांना या दुष्काळी पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पण हा परतीचा पाऊस यांचा नक्कीच पाण्याचा प्रश्न मिटवणार आहे.
बरोबर आहे.
आणि ठाकरे सर, एक महत्त्वाचा देखील प्रश्न मला वारंवार विचारला जातोय की जर तुम्ही म्हणताय परतीचा पाऊस हा 15 तारखेपासून आला आणि 21-22 तारखेपर्यंत आहे, मग तिथून पुढे निघून गेला तर आम्हाला त्या एका पावसाने काही होणार नाही. मित्रांनो, यंदा ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा पाऊस आहे. तुम्हाला हा शब्द दिलाय, ह्या शब्दाबद्दल बोललाय. धुईबद्दल अजूनही कोणी बोललो नव्हतं. यंदा तर कोरडा दुष्काळ आहे हे वारंवार व्ह्यूज मिळवण्यासाठी तुमच्या भागातल्या व्ह्यूजसाठी हे लोक वापर करत होते आणि त्या गोष्टीमध्ये मला निगेटिव्ह पण कमेंट केल्यात. पण मराठवाड्याला आणि विदर्भाला जो काही ओला दुष्काळ सांगितला होता त्याची प्रचिती 70% भागांना तरी आलेली आहे आणि अजूनसुद्धा या परतीच्या भागामध्ये ती टक्केवारी अजूनही वाढणार आहे.
बरोबर आहे सर.
पण एक मात्र तुम्हाला पुन्हा शब्द दिला आहे की विहिरीच्या पाण्याचा प्रश्न हा परतीचाच पाऊस मिटवणार आहे आणि परतीचा पाऊस सप्टेंबर महिन्यामध्ये जरी जाण्याच्या मार्गावरती जरी असला तरी ऑक्टोबर महिन्यामध्ये IOD positive, MJO यासारखे सुद्धा पाऊस असतात. मान्सूनच्या व्यतिरिक्त सुद्धा पाऊस होतो. तो पाऊस तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा अनुभवलेला आहे.
हो हो.
उन्हाळ्यामध्ये सुद्धा विहिरींना पाणी आलेलं आहे. हा बंगालच्या उपसागरातले कमी दाबाचे पट्टे हे ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे. एवढं मात्र खात्रीशीर सांगेन की यंदाचा पावसाळा अजूनही 1.25 महिना टिकून राहणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुमच्या पाण्याचा प्रश्न आवर्जून मिटणार आहे. जर असं जर झालं नाही तर कृपया तुमच्या भागातला अंदाज हा तोडकर बंद करणार आहे. याच्या अगोदरही भाषा केली होती, पण तुमच्या बऱ्याच जणांनी तो मला परत त्या खानदेशसाठी, त्या अहिल्यानगरसाठी वापस बोलवलं आहे. पण मी मराठवाड्यात आणि विदर्भात आयुष्यभर तर सोडत नाही, निगेटिव्ह कमेंट्स आल्या तरीसुद्धा. पण तुमच्या खानदेशमध्ये लोक दम धरत नाही, कारण की तुमचा भाग हा दरवर्षी 10 वर्ष जरी रेकॉर्ड काढला ना तर या भागामध्ये जून, जुलै, ऑगस्टपर्यंत चांगला पाऊस पडत नाही आणि परतीचाच पाऊस तुम्हाला पाणी चांगला देतोय.
बरोबर आहे. हो.
त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही सुद्धा लक्षात घ्या. पुढच्या वर्षी पेरणीच्या अवस्थेमध्ये सुद्धा आणि या काळामध्ये सुद्धा मी अंदाज दिले, कधीच कमेंट बॉक्स बंद केला नाही आहे, कधीच मी तुम्हाला अर्ध्यावरती सोडून गेलो नाही आहे. या गोष्टीचं भान ठेवूनच आपण आपल्या मित्राला आणि शेतकऱ्या शेतीमध्ये काम करणाऱ्या हवामान अभ्यासकाला देखील सपोर्ट आणि सहकार्य केलं पाहिजे. <clears throat> आणि Sachin thakare सर, बरेचसे असे शेतकरी तुम्हाला फॉलो करून माझ्यावरती सपोर्ट दाखवलेला आहे त्यांनी.
बरोबर आहे सर. हां. हो हो, ते तर आहे सर.
तर ह्या म्हणजे काही अजून काही राहिलं असेल, काही तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे असेल तर कमेंटमध्ये करा. ज्यांना पटत नाही त्यांनी सरळ निघून जा, काही बंद नाही पडलेलं.
तर हो हो, बरोबर आहे.
मला शेती भरपूर आहे, मला सगळ्या गोष्टी, मला कंपनीच्या ऑफर पण येतात, ते मी घेत नाही आहे.
बरोबर आहे.
प्रामाणिकपणा मी टिकून ठेवणार म्हणजे ठेवणारच. आणि शेतकऱ्यांसाठी सदैव 24 तासमध्ये ठाकरे सर कधीही फोन करा, तो उचलून तुम्हाला त्या लोकांपर्यंत, तुम्ही जे काही लाख 2 लाख लोकांपर्यंत अंदाज पोहोचताय त्यांच्यासाठी मला काही त्यांच्या मनातले प्रश्न असतील तर विचारत जा. जय शिवराय.
बरोबर आहे सर. तर सर हा पाऊस जे आहे ते 14 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत मग वादळी वाऱ्यांसह राहणार का समजा?
हो, जे रिटर्निंग मान्सून आहे ना तो 14 आणि 15 पासूनच राहणार आहे.
हां हां.
आणि जो स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे तो आता सध्या पूर्व विदर्भामध्ये काही तुरळक भागांना पडतोय, जसं आज गरमीमुळे वगैरे भागामुळे हा 11-12 पर्यंत असं तुरळक तुरळक 10% 15% भाग येणार आहे. आणि उद्यापासून त्याचा प्रभाव मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण पूर्व विदर्भामध्ये वाढत जाणार आहे. आणि 14 पासून तुम्ही लक्षातही घ्याल कशी परिस्थिती असणार आहे.
हां हां हां. बरोबर आहे.
हो.
आणि सर, तुम्ही यापूर्वी जे काही अंदाज दिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की सर, तुम्ही जे काही अंदाज देता ते 100% खरे असतात आणि लॉंग जो टर्मचा अंदाज देता तुम्ही ते सुद्धा तुमचे 100% अंदाज खरे ठरतात.
नक्कीच, कारण की त्यांना माहिती आहे की हा एकटाच माणूस म्हणत होता की ओला दुष्काळ मराठवाड्यामध्ये दाखवेनच, मुसळधार पाऊस दाखवेनच. शेतकऱ्यांनी सगळे गोष्टी अनुभवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती माझा विश्वास आहे.
हो.
फक्त काही माहिती आहे का, काही तर तज्ज्ञांचे चाहते आहेत, मी त्यांना मानतो. मी पंजाबरावांना तर देव माणूस मानतो, बांगर सर असतील, अशा सगळ्या माणसाला मी चांगलं मानतो. फक्त आमच्यातल्या आमच्यात राजकारण किंवा आमच्यातल्या आमच्यात टीका होईल मी वागू नका. जर असं करायचं असेल तर आम्ही सगळे मिळून एकत्र येऊन हा प्रणाली बंद करून तुम्हाला शास्त्रीय अंदाजावरती ही ढकलून देऊ शकतो, काही अडचण नाही याच्यामध्ये.
बरोबर आहे सर, बरोबर आहे.
हां, जसं राजकीय नेते एक असतात ना, तसं आम्ही हवामान अभ्यासक एक आहोत. फक्त शेतकऱ्यांनी एक व्हायला पाहिजे, एकामेकावरती राजकारणी आणि टीका वगैरे करायला नाही पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, नेते आतून एक असतात, तसे आम्ही हवामान अभ्यासक आतून एकच आहोत, हे मी स्पष्ट बोलतो तुम्हाला.
हो हो. <chuckles> तर हो
हां, तुम्ही जरी काही बोलले, आम्ही उघड उघड त्यांना नाराजी बोलू, पण आमचा आतून आतून दिवस फोन चालू असतात, हे तुम्हाला माहीत नाही आहे.
हो, ते तर आहेच सर, बरोबर आहे.
आणि इतकं स्पष्ट बोलणार मीच आहे फक्त.
बरोबर आहे. हो, ते तर आहे.
चालेल
ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद.
हो हो.